ड्रेसची परफेक्ट मापे कशी काढायची ते बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम dress फोल्ड करून बंद बाजू आपल्याकडे करून घ्यावी आणि शोल्डरपासून सरळ टेप ठेवून पूर्ण उंची मोजून घ्यावी. शोल्डरपासून पूर्ण उंची मोजताना जसा टेप ठेवला होता तोच टेप तसाच ठेवून न हलवता मुंड्याचे माप व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मोजून घ्यावे. कमर उंची मोजून घ्यावी. कट उंची मोजताना जिथे ड्रेसचा कट संपतो बरोबर तिथे पट्टी ठेवून सरळ रेष मारून कट उंचीचे माप मोजून घ्यावे. इथे फिटिंगची मापे मोजताना आपण 1/4 मापे काढणार आहोत. त्यासाठी बंद बाजूकडून फिटिंगच्या शिलाईपर्यंत 1/4 छातीचे माप मोजून घ्यावे. तसेच 1/4 कमरचे माप मोजून घ्यावे. कट उंचीचे माप मोजताना जिथे ड्रेसचा कट संपतो बरोबर तिथे टेप ठेवून सीट घेरचे माप मोजून घ्यावे. पूर्ण उंची जिथे संपते तिथे कट घेरचे माप मोजून घ्यावे. जिथून बाही सुरू होते तिथून बाही लांबीचे माप मोजून घ्यावे. तसेच हाफ दंडघेर मोजून घ्यावा. आता गळा मोजणार आहोत. त्यासाठी शोल्डरपासून सरळ टेप ठेवून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पुढचा गळा आणि मागचा गळा मोजून घ्यायचा आहे. आता सलवारची मापे काढणार आहोत. त्यासाठी सलवार व्यवस्थित ठेवून घ्यावे आणि पूर्ण उंची व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मोजून घ्यावी. आता आपण लटकचे माप मोजणार आहोत, ते व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मोजून घ्यावे. आता आपण नेफ्याचे माप मोजणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अर्धा नेफा म्हणजे हाफ नेफा मोजायचा आहे. आता आपण सलवारच्या बॉटमचे माप मोजून घेणार आहोत.